रेश्मा, अगं ऐक ना, जरा बेसनचे लाडू बनव ना. मी राधिकाकडे जरा जाऊन येतो. मला तिची खूप आठवण येत आहे. तिला लाडू खूप आवडतात म्हणून जाताना लाडू घेऊन जातो. रवीने आपल्या बायकोला सकाळ सकाळी झोपेतून उठल्यानंतर म्हणाला. हो बनवते मी, पण तुम्ही जाणार कसं? एवढ्या लांबचा प्रवास ट्रेनचा, रिझर्वेशन पण केलं नाही. सगळी रात्र काय बसमध्ये बसूनच जाणार का? रेश्मा हसत हसत रवीला म्हणाली. जाईन, बसने पण जाईल, पण आज राधिकाला भेटून येणार. तू लाडू बनवून ठेव. मी दुकानात जाऊन पप्पूला दुकान सांभाळण्यासाठी सांगून येतो आणि माझी बॅग भरून ठेव. दुकानातून आल्यानंतर दुपारी जाईन मी. तो गाडीची चावी घेत म्हणाला. एवढ्या उन्हाचं कसं जाणार तुम्ही? राधिका बोलत होतीच की तेवढ्यात रवी दुकानात निघून गेला. दुकानात गेल्यानंतर रवी पप्पूला 2 दिवस दुकान सांभाळण्यासाठी सांगत होता. गिरायकांना सामान कसं द्यायचं ते सगळं समजावून सांगतात आणि दुपारी घरी आल्यानंतर ते लाडू घेऊन आपल्या बहिणीला भेटण्यासाठी निघून जातात. रवी आपल्या लहान बहिणीवरती खूप प्रेम करत होता. एका कार ॲक्सिडेंटमधून आईवडिलांना गमावल्यानंतर रवी हाच राधिकाचा आईवडील बनला होता. रवीने राधिकाला चांगले शिक्षण दिलं, तिची आईवडिलांसारखी काळजी घेतली आणि एक चांगलं घर बघून तिचं लग्न करून दिलं. लग्न होताच राधिकाचं नशीब बदललं. ती सासरी येताच तिच्या सासरच्या घरचं कायापालट झाली. लग्नानंतर तिच्या नवऱ्याने महेशने खूप प्रगती केली. शहरातल्या श्रीमंतातल्या श्रीमंत लोकांमध्ये त्यांचा नंबर येऊ लागला. सासरी ती खूप आनंदित होती. जे सासू सासरे तिला मुलीसारखंच मानत होते, तिची खूप काळजी घेत होते, कारण ती घरात आल्यानंतरच त्यांच्या घरची परिस्थिती बदलली होती. तिच्या सासूला असं वाटायचं की माझ्या सुनेचा पायगुण चांगला आहे, तिच्या पायगुणानेच घरची परिस्थिती बदलली आहे. एवढ्या मोठ्या मुंबई शहरात त्यांचा बंगला होता. रवी त्या बंगल्याच्या गेटमधून आत गेला आणि दरवाजाची बेल वाजवली. आपल्या वडील समान भावाला बघून राधिका खूप खुश झाली. तिने तिच्या भैयाचं स्वागत केलं. तिला खूप चांगल्या प्रकारे तिच्या भैयाचा पाहुणचार केला. राधिका त्याला म्हणाली की भैया आणखी 2-4 दिवस राहा ना. पण तो तर फक्त भेटण्यासाठी आणि आपल्या बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी आला होता. तेव्हाच राधिकाची लग्न झालेली नणंदसुद्धा तिथे आली होती. वहिनी, तुमच्या भावाने काही मिठाई वगैरे आणली नाही का? बहिणीच्या घरी मोकळ्या हाताने हात हलवत आले. तेव्हा रवीला आठवलं की आपण आणलेले लाडू राधिकाला द्यायचेच विसरलो. त्याने पटकन पिशवीतून लाडूचा डब्बा काढला आणि लाडू बघून राधिका खुश झाली. तिची नणंद तिने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली की थोडीच मिठाई आहे. तुमची बहीण लाखात करोडोत खेळत आहे आणि तुम्ही ही साधारण मिठाई घेऊन आलात, तेही घरी बनवलेले लाडू. मोठ्या दुकानातून चांगली मिठाई घेऊन यायची ना, का तिथे तुमचे पैसे खर्च होतात का?
हे ऐकूनच रवीचा चेहरा उतरला. राधिकाला पण खूप वाईट वाटलं. ती आपल्या नंदेला म्हणाली, ताई, मी तुम्हाला मान देत आहे, तुमचा सन्मान करत आहे, कारण तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. तर तुम्हाला माझ्या मोठ्या भावाचा असा पान उतारा केलेला मी ऐकून घेणार नाही. तुम्ही माझ्या भावाचा अपमान करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? तो पण तुमच्यापेक्षा मोठा आहे. आणि राहिला विषय मिठाईचा, तर वहिनीच्या हातचे मला बेसन लाडू खूप आवडतात. जेव्हा रवी भैया माझ्याकडे येतो तेव्हा मी त्याला हेच सांगते, वहिनीच्या हातचे बेसनचे लाडू. मोठ्या दुकानातली मिठाई कुठे आणि माझ्या वहिनीच्या हातचे बनवलेले लाडू याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. हे ऐकून राधिकाची नणंद तोंड वाकडं करून निघून जाते. तेव्हा राधिका बोलते, भैया तू नाराज नको होऊ, ताईंना सवय आहे, त्या असंच काहीतरी बोलून बसतात. पण माझ्या मनात असं काहीच नाही आहे, मला लाडू खूप आवडतात. राधिका त्या डब्यातला एक लाडू तोंडात घेत म्हणाली, भैया हे दोन गिफ्ट नंदिनी आणि ओवीला घेऊन जा, मी त्या दोघींसाठी आणले आहेत आणि त्यांना सांग त्यांच्या आत्याने दिला आहे म्हणून. ज्या उत्साहाने रवी गेला होता त्याच्यापेक्षा त्याचा उत्साह येतेवेळी कमी झाला होता. राधिकाच्या सासरची लोक खूप चांगले आहेत. तिचे सासू सासरे तिची खूप इज्जत करतात. पण तिची नणंद सारखे टोमणे मारती. ती तिथे जवळच्याच बंगल्यात राहते आहे. हिचं घर जवळच असल्यामुळे ती तिच्या किचनच्या खिडकीमधून बघते की वहिनीचा भाऊ आला आहे, म्हणजे वहिनीच्या माहेरची कोणीतरी आला आहे. बिन बोलवता ती घरी येते आणि उगीच ढवळाढवळ राधिकाच्या आयुष्यात करत बसते. जेव्हा केव्हा ती बोलते तेव्हा राधिकाला टोमणेच मारत असते आणि समोरच्याचं मन दुखण्यासारखे बोलत असते. तो आपल्या बहिणीच्या घरी व्यवस्थित चालला आहे का ते पाहून आला. त्यांनी दोन्ही मुलांना त्याच्या आत्याने दिलेले गिफ्ट दिलं. दोघींना पण ते गिफ्ट आवडलं. आत्या आमची किती काळजी करते, आत्याने किती चांगले ड्रेस दिले आहेत आम्हाला. कारण रेश्माच्या भावाच्या मुलीचं लग्न होतं आणि दोघी बहिणींना रिसेप्शनमध्ये घालण्यासाठी चांगले ड्रेस तिने दिले होते. त्या तर त्याला असंच म्हणाल्या होत्या आणि राधिकाने पाठवले पण. रवी आल्यानंतर थोडा वेळ आराम करून दुकानात निघून गेला. दुकानातून आल्यानंतर बघितलं तर दुकानाचा गल्ला रिकामा होता, कारण 2 दिवसापासून कोणी गिराईकच आलं नव्हतं. दिवसभर दुकानात थांबून संध्याकाळी घरी आला. त्याने पाहिलं तर रेश्मा त्याची वाट बघत बसली होती. तू झोपली नाहीस का? मी तर जेवणाचा डबा घेऊन गेलो होतो. मग का तू झोपली नाही? सकाळी लवकर उठते आणि दिवसभर काम करून थकून जातेस. घराचा दरवाजा मुलींनी उघडला असता ना? मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. तुम्ही आल्यापासून मी बघते आहे, तुमचा चेहरा उतरलेला दिसतोय मला. काय झालं आहे का? नाही, असं काही नाही. फक्त राधिकाची नणंद तिचं बोलणं आठवते मला. अगं सोडून दे ते आणि माहेरी जायची तयारी कर.
दोन्ही मुलींसाठी कपडे तर आधी का नाही पाठवून दिले आहेत? माझी लाडकी बहीण माझ्या मुलींची किती काळजी करते. रेश्मा सगळ्या परिवारासोबत लग्नाला जाते. लग्नावरून माघारी येताना त्यांच्या बसचा ॲक्सिडेंट होतो आणि त्यामध्ये रवीला गंभीर दुखापत होती. त्याच्या कमरेचं हाड तुटलेलं होतं आणि त्यातच तो झोपून होता. तिकडे पप्पू दुकानातलं अर्ध्यातलं अर्धच सामान गायब करत होता. दुकानामध्ये गिऱ्हाईक कमी कसं येईल याचा प्रयत्न करत होता. सामान विकलं जात नव्हतं. कंपनीतून माल पण मागवता येत नव्हता. आता रेश्मा दुकान सांभाळू लागली, पण त्याच्यातून पण घर खर्चसुद्धा भागत नव्हता. हे सगळं ऐकल्यानंतर राधिका पळत माहेरी येते. भावाची परिस्थिती बघून तिला आता रडायला आलं होतं. तरी पण ती खूप भक्कम होते आणि घराला हातभार लावण्याचा निर्णय घेते. ती दुकानातलं सगळं सामान भरून देते आणि त्या दुकानात कामासाठी एक मुलगा ठेवते, कारण या दुकानातून काहीतरी चार पैसे रवीला येतील. रवीचा चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार करते, कारण तो लवकर ठीक होईल. डॉक्टर सांगतात की त्यांच्या ऑपरेशनसाठी 4-5 लाखाचा खर्च येईल. हे ऐकूनच रेश्मा एकाच जागी फक्त उभी राहते. आपल्या भावाच्या ऑपरेशनचा खर्च राधिका सगळं करते. राधिका, तुझ्याकडून एवढे पैसे नाही घेऊ शकत मी, कारण या समाजातील माणसं आणि नातेवाईक काय म्हणतील? आम्ही पापाचे भागीदार बनले जाऊ. वहिनी, भैया माझ्या वडिलांसारखा आहे. हा विचार करा की भैया लवकर ठीक होईल. पैसा कोण खर्च करत आहे याने काही फरक पडत नाही, पण माझा भाऊ माझ्यासाठी ठीक होणं गरजेचं आहे. मी माझ्या भावाला ठीक नाही करू शकली तर मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. भैयाने मला माझ्या आजारपणात कधी एकटीला सोडलं नाही आणि मी आत्ता त्याला एकट्याला सोडून देऊ? वहिनी, ही गोष्ट त्यावेळीची आहे ज्यावेळेस मी छोटी होती. असं वाटत होतं की मी आता जिवंत नाही राहू शकत. तेव्हा भैयाने त्यावेळेस माझी एवढी सेवा केली, मला वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. मी तर अशीच आशाच सोडली होती की मी ठीक होऊ शकत नाही म्हणून, पण भैयाची प्रार्थना आणि औषध यांनीच मला ठीक केलं. वहिनी, मी माझ्या भावाशिवाय नाही राहू शकत आणि माझा भाऊ माझ्याशिवाय नाही राहू शकत. आता फक्त आम्ही दोघेच आहोत एकमेकांसाठी. रवीचं ऑपरेशन होतं, पण तो आत्ताच पूर्ण ठीक होत नाही. नंदिनी मोठ्या मुलीचं म्हणजेच नंदिनीचं लग्न ठरलं होतं आणि लग्नाची तारीख जवळ येत होती. रवीला खूप टेन्शन येत होतं. मुलाकडचे लोक त्यांच्यावरती दबाव टाकत होते की लवकर लग्न करा, आता आम्ही आणखी वाट नाही बघू शकत, कारण मुलाची आजी खूप आजारी होती आणि तिला देवाज्ञा कधी होईल ते सांगता येत नाही. ती खूपच सिरियस होती, अंथरुणावर झोपून होती. म्हणून जाण्या अगोदर तिने नातवाचं लग्न पाहण्याची इच्छा व्यक्त केली होती. पूर्ण घर टेन्शनमध्ये होतं. नंदिनीचं लग्न होणं गरजेचं होतं आणि नाही झालं तर लहान ओवीचं लग्न पण बाकी होतं आणखी. नंदिनी हे सगळं आपल्या आत्याला राधिकाला सांगते. राधिका आपल्या भावाला रवीला भेटायला येते आणि बोलते की भैया, नंदिनीचं कन्यादान मी करेन. हे ऐकून रवी आणि रेश्मा आश्चर्यचकित होऊन जातात.
राधिका, तू कसं नंदिनीचं कन्यादान करणार आहेस? अगं तू तर आणखी किती लहान आहेस. पण कन्यादान करणं एवढं सोपं नाही. भैया, सगळं सोपं आहे. इच्छा असेल ना तर सगळं होतं. जेव्हा आई आणि बाबा आपल्या दोघांना सोडून गेले तेव्हा तर तू माझं शिक्षण, माझं पालनपोषण आणि माझं कन्यादान सगळं तूच केलं ना. आज मला पण माझ्या मुलीचं कन्यादान करण्याचं भाग्य मिळालं आहे. हे पुण्याचं काम मला करायचं आहे आणि ते मला करू दे. मला समजलं तुला असं वाटत आहे ना, तुझा भाऊ आजारी आहे, त्याच्याकडे लग्नासाठी पैसे नाहीत, तुला मला मदत करायची आहे ना, माझ्या डोक्यावरचं ओझं कमी करायचं आहे म्हणून कन्यादानाचं कारण सांगून तू लग्नामध्ये खर्च करणार आहेस. पण आता मी तुझी मदत नाही घेऊ शकत. तू माझ्या ऑपरेशनचा सगळा खर्च केलास आणि आधीच मी तुला त्रास दिला आहे, त्यात आणखी माझं ओझं नको. अरे भैया, काय बोलत आहेस तू? आपण दोघे बहीण भाऊ आहोत. लहानपणापासून सुख आणि दुःख याचे साक्षीदार आहोत आपण. तर मग आता वेगळे कसे झालो? आपण दोघेच एकमेकांच्या सुखदुःखात कामी नाही आलं तर कोण येणार? मला एक गोष्ट सांग, प्रत्येक वेळेस भावाचंच कर्तव्य असतं का? बहिणीचं काही कर्तव्य नसते का? आज तुझ्यासाठी जर मी असते तर तू मला या परिस्थितीत सोडून दिलं असतं? रवी भैया, प्रत्येक बहिणीला असं वाटतं की तिचा भाऊ तिचं रक्षण करतो, तिच्या दुःखात साथ देतो आणि भाऊ दुःखात असेल तर तो स्वतः आपल्याला मदत करण्यापासून नाही थांबू शकत. म्हणून माझ्यापासून माझा हक्क हिरावून घेऊ नकोस. मला माझ्या वडिलांसारख्या भावाचं दुःख नाही बघू शकत मी. मी तर देवाचा धन्यवाद मानते की त्याने मला एवढं सक्षम बनवलं आहे की मी माझ्या माझ्या भावाला मदत करू शकू. प्रत्येक बहीण आपल्या भावाला मदत करते, पण काही सासरच्या माणसांसाठी ती बांधली जाते आणि काही पैशांचे लाचार होतात. पण रवी भैया, तू मला असं घर शोधून दिलं आहेस की त्या सासरची माणसं खूप चांगली मिळाली आहेत आणि पैशांची काहीच कमी नाही माझ्या घरी. नंदिनी फक्त तुझी मुलगी आहे का? ती माझी पण मुलगी आहे आणि मी तिचं कन्यादान करणार आहे. लहानपणापासून मी तिला मुलीसारखं सांभाळलं आहे. देवाने मला सगळं सुख दिलं आहे, चांगलं घर दिलं आहे, चांगला नवरा, दोन मुलं, फक्त एका मुलीची कमी होती, आता ती पण नंदिनी पूर्ण करेल आणि ओवी तिचं राहिलेलं शिक्षण ती पूर्ण करेल आणि त्यासाठी जेवढा खर्च होईल तेवढा खर्चसुद्धा मी करेल. हे तू काय करत आहे राधिका? अगं तू लहान असूनसुद्धा एवढं मोठं काम करतेस माझ्यासाठी. एक भाऊ आपल्या बहिणीची मदत करतो, पण इथे तर तो नात्याची वेगळीच परिभाषा लिहिली आहेस. हे ऐकून राधिका बोलते, भैया, प्रत्येक नात्यामध्ये एकच परिभाषा असते आणि त्या नात्यामध्ये फक्त प्रेम पाहिजे, एकमेकांच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे. नातं एकाच साईडने निभावून चालत नाही. हे जरुरी नाही की भावानेच बहिणीला मदत करायची. आजच्या जमान्यात बहीण पण भावाला मदत करते आणि ती तेवढी सक्षम झाली आहे तर तिला मदत करणं गरजेचं पण आहे, कारण दोघांमधले हे नातं आहे हे खूप पवित्र आणि स्वच्छ सुंदर आहे. हे रक्ताचं नातं जन्मापासून असतं, ते अंतिम श्वासापर्यंत राहतं. फक्त भावाचंच नाही, काही बहिणीचं पण कर्तव्य आहे. आज माझ्या मुलाचं लग्न झालं असतं तर तू पण आहेर घेऊन आला असतास ना?
तुला हे करावंच लागलं असतं, कारण तो रिवाज आहे. सगळ्याच चालीरीती सांभाळाव्या लागतात. फक्त तू मला कन्यादान करण्यासाठी हो म्हण. मी असून माझं भाऊ चिंतित होऊ शकत नाही आणि हे कधी होऊ शकणार पण नाही. आता तुम्ही दोघं मला पाहुण्यांची लिस्ट करून द्या आणि जी तयारी झाली आहे ती पण सांगा आणि करायची आहे ते पण सांगा, कारण लग्नाची तयारी मी खूप चांगल्या प्रकारे करेल. राधिकाची एवढे शब्द ऐकून रवी आणि रेश्मा तिचा विरोध नाही करू शकले. त्या दोघांनी सहमती दिली. तर मित्रांनो, बहीण भावाचं हे पवित्र आणि सुंदर नातं, भाऊ आणि बहिणीने एकमेकांना सुखदुःखात साथ दिली पाहिजे, मदत केली पाहिजे. आत्ता कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.